नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर news. आपलं मलकापूर news मध्ये आपलं स्वागत आहे.
शेवटी एक लक्षात घ्या, जनतेशी कुठल्याही पद्धतीची नाळ नसणारे, आणि आता तर मी ऐकलं ते बाहेरगावी आहेत, म्हणजे मुळामध्ये ते आपल्या देशासाठी एक पर्यटक आहेत, जे काही 10-15 दिवसच आमच्या देशामध्ये येतात, देशाची बदनामी करतात आणि मग परत एकदा परदेशात निघून जातात. अशा लोकांना जे पार्ट टाइम पॉलिटिशियन आहेत, जे पार्ट टाइम म्हणजे 100% त्यांना भारतीय पण म्हणायचं का हाही आता प्रश्नचिन्ह आहे. अशा लोकांना परत एकदा बिहारच्या जनतेने नाकारलेलं आहे. एका बाजूला वोट चोरीची बोंब करायची आणि दुसऱ्या बाजूला लोकशाहीची थट्टा करायची, हीच तर राहुल गांधींचा आतापर्यंत सवय राहिला असल्यामुळे बिहारच्या जनतेने परत एकदा आमच्या आदरणीय पंतप्रधान मोदीजी, बिहारचे मुख्यमंत्री आदरणीय नितीश कुमारजी आणि या आमच्या एनडीएच्या सगळ्याच पक्षाच्या लोकांना परत एकदा बिहारचं नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे.
मोदी साहेबांनी असं म्हटलं काल की
Congress ला डबल डिजिट सुद्धा गाठता आलं नाही, डबल डिजिट सुद्धा गाठता आलं नाही.
त्यांच्या लायकीप्रमाणे त्यांना दिलेली आहे. त्यांना जेवढे त्यांना द्यायला पाहिजे ते पण मला असं वाटतं 6 जरा जास्त आहेत. त्यांना आणि त्यांना 0 मिळाला असतं तर अतिशय योग्य आकडा त्यांच्या समोर लागला असता
मोदी साहेबांनी असं म्हटलं की बिहारमधलं जंगलराज कायमस्वरूपी संपुष्टात आला आणि मतदारांनी सत्ता कौल दिला.
निश्चित पद्धतीने. कारण का लालू प्रसाद यादवांचा जो काळ होता त्याच्यामुळे बिहार हे बिहारमधली कायदा आणि सुव्यवस्था अतिशय ढासळलेली होती. एक रात दिवसामध्ये निघालेली आमची बहीण परत घरात सुरक्षित येईल का हा फार मोठा प्रश्न तेव्हा बिहारमध्ये विचारला जायचा. पण आदरणीय नितीश कुमारजी आणि भारतीय जनता पक्षाच्या बिहारच्या सरकारने जो काही प्रामुख्याने माता भगिनींमध्ये जो काही विश्वासार्हता निर्माण केलेली आहे, त्यांच्यासाठी विविध योजना आणलेल्या आहेत, त्याचाच परिणाम किंबहुना त्याचाच प्रतिबिंब निकालामध्ये तुम्हाला दिसतंय.
तर Congress ने काल मनसेबाबत ते केले की त्यांचा दर्जा नसल्यामुळे तिथे आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही आणि मुंबई स्वबळाचा नारा दिला.
मुंबईत स्वबळ.
आता एक लक्षात घ्या, कोण कोणाचा दर्जा ठरवतो. आता तो Congress आणि मनसेना अगर आपसा दर्जा ठरवण्याची भाषा करत असतील तर लांबून हसणंच बरोबर आहे. आणि Congress ला हिंमत असेल तर त्यांनी मुंबईमध्ये स्वबळावर दाखवून दाखवावं ना, दाखवावं. नुसतं सुख्या धमक्या देतात हो. एक विजय वडेट्टीवार असं बोलणार, मग लगेच वर्षाताई दुसरं बोलणार, मग वरतून अस्लम शेख काहीतरी तिसरं बोलणार. हे सगळं शेवटी मुंबईवर हिरव्यांचं राज्य आणण्यासाठी हे कार्यक्रम आहे. ते Congress ची भाषा ही जिहाद्यांची भाषा आहे आणि म्हणून Congress वर आता मुंबईचा राज्याचा आणि देशाचा कोणावर त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही.
तर शरद पवार साहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आदेश दिले, तुम्ही पुन्हा युती आघाडी काही करा, कोणाबरोबर लढत.
पण त्याच्यासाठी नवल काय? ते ठीक आहे, ते पवार साहेबांच्या इशावर मी जास्त.